नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे आपल्या प्लॉटमध्ये. तर काही व्हिडिओज आपण करतो आहे आज. तर इंस्टाग्रामवर एका शेतकऱ्याची कमेंट कॉमेंट आली होती की थोडेफार नुसता एखाद दुसरा व्हिडिओ दाखवू नका, तर पूर्ण शेत दाखवा. तर आज आपण पूर्ण शेत आणि फुटवे हे तुम्हाला दाखवण्यासाठी आलो आहे. तर आपली सुरुवात होती इथून. बघा काय वाटतं आज बघितल्यानंतर या फुटव्या फुटव्यांना, की बऱ्याच शेतकऱ्यांचे असे कॉमेंट होते की फुटवे जास्त वाढत नाहीत, जास्त सगळे डेव्हलप होत नाहीत. तर हा जो रिझल्ट आहे हा बघून तुम्हाला काय वाटतं नक्कीच कळवा. फुटवे बघा आपल्या प्लॉटला किती आहेत, एक आहे, दोन तर आहेच, हा तिसरा झाला, हा चौथा झाला, हा पाचवा झाला, हा सहावा झाला, हा सातवा झाला, चार एक नवीन आहेत, अकरा बारा तेरा चौदा बस पंधरा ते सतरा फुटवे जवळपास ह्या प्लॉटला आहेत. सेमच ऊस आहे जो आम्ही ह्या व्हिडिओमध्ये आधीसुद्धा तुम्हाला कदाचित दाखवला असेल की सतरा अठरा फुटवे आहेत अशाच प्रकारचं. तर ह्याच पद्धतीने आपण बाकीच्या आपल्या ऊसाला बघू की काय डेव्हलपमेंट होते. अजून बघा काही छोटे छोटे फुटवेसुद्धा ह्यात तुम्हाला दिसतील, एकदम छोटे आहेत. याला सुरुवात ह्याची झाली, जस्ट झाली सुरुवात. तर हे पाहू शकता. अजून म्हणजे फुटव्याची गती काय थांबलेली नाही आहे. त्याच्यानंतर बघा हा आमचा दुसरा ऊस आहे, बघा कमी आहे, बरोबर. हे किती आहे बघा, हा किती आहे बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा कसा आलाय, हा बघा, हा पाहू शकता. काय वाटतंय? म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की आपले जे फुटवे आहेत कदाचित प्रत्येक उसाला म्हणण्यापेक्षा सगळ्या उसांना कदाचित पुढं मागं होऊ शकते, नाही असं नाही. पण जर तुम्ही मागचं आत्ता आपले व्हिडिओ बघितलं तर मागच्या व्हिडिओत बघा सात आठ मी जवळपास तुम्हाला दाखवले, त्यातलं फक्त माझ्या हिशोबाने एक दोनच असे होते की त्याला एक चार पाच फुटवे होते फक्त. पण जर तुम्ही असं विचार केला प्लॉटचा तर ग्रोथ बघू शकता, ग्रोथ आपल्या पिकाची कशी चालू आहे. ग्रोथ पण होणं महत्त्वाचं आहे, अपटेक तुमच्या ऊसामध्ये कंटिन्युअसली होणं महत्त्वाचं आहे. ह्याची किती फ्रेशनेस आहे, त्याच्यानंतर कसं हे पानं डेव्हलप होत आहेत हे तुम्ही बघू शकताय. आणि हे खूप चांगलं इंडिकेशन आहे की आपलं ऊस पुढच्या स्टेजला कशा पद्धतीने येऊ शकतो. त्यानंतर पानाची ग्रोथसुद्धा बघू शकताय तुम्ही. पानं बघा आत्ताच त्याची जी जाडी आहे ती वाढायला बऱ्यापैकी सुरुवात झाली असं तरी मला तरी वाटतं. जर तुम्ही हा व्हाईटनेस बघितला तर तुम्ही हे अंदाज नक्कीच, जर जे खरोखर शेतकरी आहेत त्यांना माहिती असेल की हे का होतं, कशानं होतं, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे जवळपास पानंसुद्धा आता जाड व्हायला चालू झाले आहेत बऱ्यापैकी आपली. धन्यवाद.